टिप्पणी होतच असते, पण काही आपल्याबाबत वावड्या उडवल्या जातात, पतंग उडवले जातात, नेमकं ह्याबद्दल काय म्हणायचं?
पतंग वर्षातून एकदाच उडवले जातात. वावड्या हे हा ठराविक सण असतो आणि ती काही दिवसापुरतं मर्यादित असतं. हे जे लोक आहेत आत्मसंतुष्ट असणारे की स्वतःला अं, काही अं, गावचे गाव पुढारी म्हणतात, हे गाव पुढाऱ्यांना कामधंदा नसतो, असे काहीतरी.
आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी अ, घड्याळाला आहे. घड्याळ
पार्ट्या एकत्र आलेल्या आहेत आणि दोन्ही पार्ट्या अजितदादांच्या घड्याळाचं काम करतील.
मतदान सरांकरता आणि शिंदे साहेबांकरता घेऊ.
आपल्यासोबत
सगळ्या गोष्टी केल्या आहेत, काय अडचण नाही. नव्वद टक्के मतदान होईल रेड्या गावात.
ना प्रत्येकाच्या ध्यानात येऊन गेलं की आपण घड्याळाला मत देऊया आणि
आणि त्यांच्या घड्याळालाच मतदान द्यावं असं नागरिकांचं सुद्धा मत आहे.
सर आम्ही पूर्ण ताकदीने ढोले सराला पूर्ण मदत करणार.
आणि सरांच्या मिसेस आज ग्रामपंचायत लाखेवाडीचे सरपंच असताना जी कामं, हा जो रोड मॅप आहे ही बघूनच लोक मतदान देणार आहेत.
बाबासाहेब जगदाळे म्हणलं की पैलवानाचा विषय आला आणि आम्ही पुढच्या पार्टीला चितपट केल्याशिवाय सोडणार नाही.
नमस्कार, मी कैलास पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या सोबत आहेत काटी लाखेवाडी जिल्हा परिषद गटातील एक अ, उमेदवार, जे स्वर्गीय अजित पवार यांनी पहिली उमेदवारी ज्यांची जाहीर केली होती जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर, असे आपल्यासोबत आहेत अ, लाखेवाडी गावचे श्रीमंत ढोले आणि ते आपल्याशी बोलत आहेत. यस, पुढे सर, निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीच्या आधी तुम्ही दोन तीन वेळा सर्व मतदारसंघाची तुमची प्रचारफेरी एक प्रकारची झालेली आहे. आता तुम्ही रेड्या गावात आज आलेला आहे. जवळजवळ वार्ड क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक दोन हा तुमचा पूर्ण झाला आहे घरटतो, म्हणजे एक हजार ते बाराशे मतदानाचा तुम्ही थेट संपर्क केला आहे. नेमकं कसा प्रतिसाद आहे?
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना मी सर्वप्रथम सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काटी लाखेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये मी जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून आणि पंचायत समिती काटीगाणाचे उमेदवार म्हणून बापूसाहेब शेंडे, आम्ही गेल्या एक महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये कमीत कमी तीन प्रचार दौरे, संपर्क दौरा केलेला आहे. आज आम्ही रेडे गावामध्ये आलेलो आहे. रेडा गाव गावठाणामध्ये वार्ड क्रमांक एक, वार्ड क्रमांक दोन आम्ही घर टू घर प्रचार यंत्रणा, प्रचार सभा, जनतेचे आशीर्वाद या ठिकाणी घेतलेले आहेत. लोकांचा इतका जोरदार प्रतिसाद आहे, प्रचंड उत्साह आहे की स्वर्गीय अजितदादा यांना मताच्या रूपानं लोक श्रद्धांजली वाहणार आहेत. प्रत्येकाच्या मन दाटून यायला आलेलं आहे की लोकांचं मत आहे की आज आज आपण घड्याळाच्या चिन्हाव्यतिरिक्त कोणतंही बटन दाबणार नाही अशी आम्हाला लोकांनी ग्वाही दिलेली आहे.
तुम्ही अं, भावनिक साथ घालताय, अजित पवारांच्या दुःखद निधनाचं कारण पुढं करताय आणि त्या मत मागता असा विरोधकांचा आरोप आहे, त्याला तुम्ही काय उत्तर?
स्वर्गीय अजितदादा यांनी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये सर्वात प्रथम आम्हाला उमेदवारी दिली.
आमच्या पक्षाचे नेते होते, आमच्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होते, आमचा पक्ष हा त्यांचा पक्ष होता. आमचा माणूस आमच्यापासून दुरावला गेला, या देवाने आमच्यापासून हिसकावून घेतला. आम्हाला त्यांच्या आठवणी दररोज येतात, हुंदके येतात आणि मग आम्ही त्यांच्या आठवणी काढणं आम्हाला योग्य वाटतं, कारण आमचा नेता होता. आम्हाला अंतःकरणापासून दुःख झालेलं आहे. जरी लोकांना विरोधकांना वाटत असेल, परंतु आमचा नेता आमच्या हृदयातला नेता होता, त्यामुळे त्यांच्या आठवणी आम्हाला येणारच.
काल तुम्ही काटी लाख लाखेवाडी गटामध्ये सरापाडे इथे बी शोकसभा आयोजित केली होती, खुर्ची गावाच्या ठिकाणी केली होती, बावडा इथे एक सभा नरसिंगपूरला. असा प्रचंड मतदारांचा नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय, ते पाहून विरोधक सैरभैर झाल्याचं वाटतंय तुम्हाला?
विरोधकाकडे कोणतंही विकासाचं व्हिजन नाही, फक्त विरोधासाठी विरोध करायचा. या राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेब जगदाळे आणि स्वर्गीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा चोवीस इंदापूर तालुक्यामध्ये चोवीस उमेदवार उभा केलेले होते. या उमेदवाराला अतिशय प्रचंड असा प्रतिसाद आहे. अजितदादावरती प्रेम करणारा हा इंदापूर तालुका आहे, बारामती तालुका आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे. अजितदादा गेले म्हणजे आपला घरातलाच व्यक्ती गेला असं प्रत्येकाच्या लोकभावना आहेत. आणि या लोकभावना म्हणून काल तुम्ही आज जनसागर जो पाहतोय आपण प्रचंड, त्यांच्या शोकसभा असतील, श्रद्धांजली सभा असतील, यामध्ये जे जनतेचा आक्रोश आपण पाहतोय, जनतेचा दुःख पाहतोय, अजितदादाविषयी प्रेम पाहतोय, हे पाहून विरोधकाचे ढाबे दणाणलेले आहेत.
तुम्ही काल सभेमध्ये भावनिक साथ घातली लोकांना की घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली, आणि ते आता सध्या इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये एक गाईडलाईन झाली की चर्चा होती की घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली. नेमका भावनिक साथ अशी कसं काय म्हणजे तुम्हाला विचार करतात?
सर्वात प्रथम आमचा नेता आमच्यापासून हे हिरावला गेला, आमचं सगळ्यांचं दैवत हिरावलं गेलं. आमच्या दैवत जर आज आमच्या पाठीशी असतं, आज आमच्या बरोबर असतं, तर आम्ही आमच्यापेक्षाही त्यांनी मोठ्या प्रमाणात या इंदापूर तालुक्यामध्ये प्रचार यंत्रणा राबवली असती, प्रचार सभा घेतली असती. आम्ही आमच्या दैवताचं नाव घेणं हे आम्हाला आमचं आद्य कर्तव्य आहे. लोकांना ते चुकीचं वाटतंय, परंतु अजितदादाविषयी असणारं प्रेम, अजितदादाविषयी असणारी श्रद्धा आमचे दैवत असल्यामुळं सर्व लोकांना तशा विचार सुचतात.
निवडणुका आल्या की कुठल्या ना कुठल्या नेत्यावर आरोप प्रत्यारोप केलं जातात, निवडणुका आल्या की कुठलं ना कुठलं प्रकरण उकडून जातं, उकरून काढलेलं जातं. आणि श्रीमंत ढोले अशी व्यक्तिमत्व आहे की कोण ना कोण टीका टिप्पणी होतच असते, पण काही आपल्याबाबत वावड्या उडवल्या जातात, पतंग उडवले जातात, नेमकं ह्याबद्दल काय म्हणायचं?
पतंग वर्षातून एकदाच उडवले जातात, वावड्या हे हा ठराविक सण असतो आणि ती काही दिवसापुरतं मर्यादित असतं. हे जे लोक आहेत आत्मसंतुष्ट असणारे की स्वतःला काही गावचे गाव पुढारी म्हणतात, ते गाव पुढाऱ्यांना कामधंदा नसतो. असे काहीतरी विषय उकरायचे, काही न्यायप्रविष्ट असणाऱ्या गोष्टी उकरायच्या आणि जनतेपुढं खोटं नाटक काहीतरी म्हणायचं. अशापासून असल्या गोष्टीला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. अशा गोष्टीवरती आमचा विश्वास नसतो. आम्ही परमेश्वरावर श्रद्धा ठेवतो, लोकांच्या विकासावरती आमचा विश्वास आहे, लोकांच्या दु भावनांवरती आम्ही विश्वास ठेवतो, लोकांच्या अडीअडचणीला आम्ही उभा राहतो. त्यामुळे जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे आज उभा आहे.
आपल्यासोबत काटे गणातील दुसरे उमेदवार बापूराव शेंडे आहेत. त्यांच्या मिसेस गेल्या टर्मला सभापती होत्या. त्या काटेगावच्या कन्या आणि वरकुटेच्या सून होत्या. इकडचं माहेर आणि तिकडचं सासर, आणि आता ते जाव आहेत इकडचे. नेमकं काय भूमिका आपली?
<clears throat> सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करू. त्या काटीगणाने गेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभा राहून आम्हाला संधी दिली. तसेच पद्धतीची संधी यावेळेसही काटीगणातील सर्व मतदार आमच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा राहतील. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय नामदार दत्तामामा भरणे, माजी सहकार मंत्री नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेबजी जगदाळे यांच्या आशीर्वादाने या गणातील सर्व जनता माझ्या पाठीमागं तसेच जिल्हा परिषदेसाठी श्रीमंतजी ढोले सर यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील आणि आम्ही दोघंही भरघोस मताने या गणामध्ये आणि गटामध्ये निवडून येऊ.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, थोडक्यात आपण त्यांच्या प्रतिक्रिया प्रत्येकाच्या जाणून घेऊ. आपल्या सगळं ॲडव्होकेट योगेश देवकर आहेत. काय म्हणणं तुमचं, प्रचार कसं?
प्रचार आज आम्ही रेडा गावामध्ये वॉर्ड क्रमांक एक आणि दोन मध्ये घर टू घर पत्रक वाट प्रचाराचे पत्रक देण्याचा कार्यक्रम आज राबवलेला आहे. तर प्रत्येक घरोघरी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उमेदवारांचं स्वागत होत आहे आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी घड्याळाला आहे. घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना मत, अजितदादांना श्रद्धांजली. हे जे मगाशी आपण विचारलं तर पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि घड्याळाचा झेंडा फडकवण्यासाठी अजितदादांनी रात्रीचा दिवस केलेला होता आणि त्याच प्र त्याच प्रक्रियेमध्ये असताना बारामतीच्या सभांना येताना ती दुःखद घटना घडलेली आहे. त्यामुळे आता ही निवडणूक ही आपली स्वतःची निवडणूक म्हणून सर्वजण कामाला लागलेले आहेत आणि रेडा गावातील आमचे सर्व सहकारी सर्वजण एकत्र येऊन एका दिलाने एका जीवाने या ठिकाणी अहोरात्र कष्ट घेत आहेत आणि त्याला लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
आपल्यासोबत नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे मागच्या वेळेस संचालक होते बबनराव देवकर आहेत. यांची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे आणि भावनिक. थोडक्यात ढोले सराबद्दल नेमकं काय वाटतं आणि गावात मतदान कसं घडलं असेल?
ढोले सर ही व्यक्ती अशी आहे की ते कामाची व्यक्ती आहे आणि तिथं भेदभाव हा नसतो.
आणि गावातली जर परिस्थिती एकंदर बघितली तर गावात हे दोन पार्ट्या एकत्र आलेल्या आहेत आणि दोन्ही पार्ट्या अजितदादांच्या घड्याळाचं काम करतात.
आपल्यासोबत विद्यमान निराविमा कारखान्याचे संचालक अ, राजेंद्र देवकर आहेत. राजाभाऊ, कशी गावाची परिस्थिती, तुम्ही काय
गावात आता आम्ही फिरतोय, सर्व असताना सुद्धा प्रचाराचं चालू आहे. एकदम एकदम चांगली परिस्थिती आहे. आम्ही साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गावातून मतदान सरांकरता आणि शेंडे साहेबांकरता घेऊ.
आपल्यासोबत भाजपच्या काळात हर्षवर्धन पाटील होते, त्यावेळेस ओबीसी सेल्स म्हणून काम दत्तात्रय सोनटकेने पाहिलेलं नाही. ते आता प्रत्येक कारखान्याचे एक चांगलं व्यक्तिमत्व. दत्ता, काय नेमकं?
ढोले सरांच्या बाबतीत सगळ्या गोष्टी घेत आहेत, काय अडचण नाही. नव्वद टक्के मतदान होईल रेड्या गावात, एक नंबर.
आपल्यासोबत आमचे मार्गदर्शक गुरु उमराव महाराज आहेत आणि ह्या सगळ्या गावाचं मर्म ते जाणतात. तर महाराज, नेमकं काय आहे? काय वाटतं, घड्याळ काय म्हणाल आपल्या गावात आणि गटात?
घड्याळाच्या बाबतीमध्ये कधी अविस्मरणीय अशी गोष्ट घडून गेली की आपोआप गोरगरिबांना, शत्रूंना सुद्धा वाटतं की आपण घड्याळ कधी विसरलं नाही पाहिजे. कारण का घड्याळाने जगासाठी म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी तर एवढं उत्तम काम केलेलं होतं. घड्याळ काय मनातलं जात नाही, कारण दादाला कोणी विसरणं मुश्किल झालेलं आहे. दादा एवढं काम धाडसाने कोणी न केल्यामुळं आज कसं का होईना प्रत्येकाच्या ध्यानात येऊन गेलं की आपण घड्याळाला मत देऊया. आणि ढोले सर आणि यांचं एक व्यक्तिमत्व असं गावामध्ये आहे की प्रत्येक गोरगरिबाच्या मुलांना कमी जास्ती शाळा, त्यांच्या शिक्षणाबद्दल चौकशी, कमी जास्ती विचारणं, कोणाचं काय सुखदुःख विचारणं, अशा गोष्टी होतात. आणि म्हणून लोकांना मनापासून त्यांना प्रेम आहे. आणि पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत ते बी पहिल्यापासूनच असं बाबा हाक मारली तर गाडी लगे उभा करणं, अशा पद्धतीचं सगळ्यांच्यासाठी सगळ्यांचा विषय ऐकून घेणारे असे उमेदवार असल्यामुळं आणि दादांच्यासाठी खास ही सगळीजण मंडळी एका दिलाने हे काम करायला लागली.
आपल्यासोबत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य धनंजय गायकवाड आहेत. काय तुमची सत्ता होती, भाऊची साथ चालली, राजकीय हेवेदेवे होतच असतं, पण आता निवडणूक लागली आणि एक नावाप्रमाणे श्रीमंत व्यक्तिमत्व आपल्याबरोबर श्रीमंत ढोले उमेदवार आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं काय नाही, आता जी आज निवडणुकीत प्रचारात जी फिरले शेंडे साहेब असतील, ढोले साहेब असतील, त्यांना गावातून एक वार्ड आणि दोन वार्डात फिरत असताना त्यांचं लोकांनी स्वागतही केलं. स्वागत करत असताना त्यांनी कॉम्प्लेक्स देऊन त्यांनी मतपत्रिकाची माहिती देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आणि चांगला गड्याला आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं निधन झाल्यामुळं त्यांच्या सहानुभूतीमुळं ते देशासाठी त्यांची राजकारणात पकड होती, प्रशासनावर वचक होता आणि हे सर्व समाजासाठी जनतेसाठी काम करत होते आणि त्यांचीच उतराई करावं, त्यांचे विचार कुठेतरी पेरावं आणि त्यांच्या घड्याळालाच मतदान द्यावं असं नागरिकांचं सुद्धा मत आहे. तर अशा पद्धतीनं घड्याळ मतदान दिलं म्हणजे खऱ्या अर्थाने आपण दादांना श्रद्धांजली वाहिली असं वाटतंय, म्हणून त्यासाठी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळतो.
आपल्यासोबत अ, रेडा गावचे सरपंच, महिला सरपंच सुनीता देवकर यांचे प्रतिनिधी पती नानासाहेब देवकर आहेत. आपला तर कायद्याचा बी अभ्यास चांगला झालाय. आता मतदानात नेमकं तुम्ही ढोले सराच्या मागे कसं पाठ पाठीशी राहणार?
साहेबांच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण ताकदीने ढोले सराला पूर्ण मदत करणार.
हां. हा. नक्की का? नक्की मग म्हणजे घड्याळाला लीड रेड्यातनं मिळणार.
हा, नक्की नक्की, शंभर. हा, मिळणार शंभर. हो.
आपल्यासोबत धीरज देवकर आहेत. काय म्हणणं आहे? युवकाचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय, आता निवडणुकीची बी तयारी करताय ग्रामपंचायती असं आम्हाला कळतंय, पण आता ढोले सर उभा राहिल्यात, मग ही तयारी कशी आहे?
सर्वात प्रथम अ, स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली वाहून दोन हजार सतरापासून सॉरी बारापासून सर बावडाने लाखेवाडीचं प्रतिनिधित्व करतात. सरांची ती कामं आणि सरांच्या मिसेस आज ग्रामपंचायत लाखेवाडीचे सरपंच असताना जी कामं, हा जो रोड मॅप आहे ही बघूनच लोक मतदान देणार आहेत. ही काय दुसरं वावगं सांगायची गरज नाही. आम्ही म्हणजे मतदाराला सांगायची गरज नाही. मतदार आज सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो, प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहेत, सगळं तो सु विकास बघतोय, त्याच्यामुळं वेगळं सांगायची गरज नाही. शंभर टक्के सरांना ह्या गावातूनच नाही पण प्रत्येक गावातून लीड भेटेल एवढी आशा, म्हणजे एवढं सगळ्या मतदारांचा उस उत्स्फूर्त प्रतिसादाच्या माध्यमातून आज आम्हाला कळतंय.
आपल्यासोबत अं, सराटीचे जसे आप्पासाहेब जगदळे आहेत तशा आमच्या गावातले जगदळे कुटुंबातला एक युवक आहे, पण ते प्रतिक्रिया देऊ शकत नाही. एक शब्द बोला ना.
दोन शब्द, एक शब्द बोला.
सचिन जगदळे आहेत, रेडा विविध कार्य सोसायटीचे सदस्य आहेत. काय वाटतं?
आम्ही
मला एक म्हणायचंय, दोन वाजताच एक पैलवान लाखवाडीत उभा आहे आणि काही जणांना एकच वाजतात आहे, मग आता कुस्ती कशी होईल?
आम्ही असतानाच आप्पासाहेब जगदाळे म्हणलं की पैलवानाचा विषय आला आणि आम्ही पुढच्या पार्टीला चितपट केल्याशिवाय सोडणार नाही.
म्हणजे पुढच्या पार्टीला चिटकून असं मार्मिक उदाहरण दिलेलं आहे. आपल्यासोबत ज्यांनी उमेदवारी शेटफळ गावातून भरली होती असे संजय शिंदे आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज बी माघारी घेतलेला आहे. मग हा पाठिंबा दिलेला आहे ढोले सरांना. काय संजय मामा नेमकं काय हे कसं गणित जुळावं?
काय नाही काय नाही सुरुवातीला अं, ज्यावेळेस दोन्ही पक्षाची युती झाली आणि आम्ही सगळेजण कार्यकर्ते, म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातलेच कार्यकर्ते, फक्त शेटफळचेच नाही तर अख्ख्या जिल्ह्यातलेच कार्यकर्ते अं, थोडं अं, वेगळ्या भूमिकेत होतं की ही युती कशी आणि का झाली, तर आम्हाला बी ती पटली नव्हती. परंतु जसं ज्यावेळेस आमचे अं, नेते माननीय हर्षवर्धन पाटील साहेब ज्यावेळेस पुण्यावरून त्यांच्या बैठका झाल्या, अं, माननीय पवार साहेब, अजितदादा, सुप्रियाताई आणि अं, हर्षवर्धन पाटील यांच्या ज्यावेळेस बैठका झाल्यानंतर त्यांनी अं, युतीची घोषणा केली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये की आपण दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन घड्याळ चिन्ह आपण ही निवडणूक लढायची आहे असं सांगितल्यानंतर आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण ज्यावेळेस आम्हाला बोलावून आमच्या नेत्यांनी माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी बोलावून सांगितलं की हा ही युती का झाली, ह्याच्या पाठीमागची काय कारणं आहेत, ह्याच्या पाठीमाग काय हित आहे, ह्याच्या पाठीमागे काय लोकांच्या सगळ्या विकासाच्या आणि तालुक्याच्या विकासाचा एक हेतू आहे, उद्देश आहे आमचा. त्यानंतर त्यांनी जे आम्हाला सांगितल्यानंतर की बाबा तुम्ही फॉर्म काढून घ्या आणि ढोले सर आहेत त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्या प्रचारामध्ये पूर्णपणे सक्रिय राहा, असे ज्यावेळेस आम आम्हाला आदेश आले तर माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तो आदेश मान्य करून मी फॉर्म काढला आणि आज ढोले सर आज म्हणजे चार पाच दिवस झाला आम्ही गावामध्ये बी सक्रिय आहे आणि आज सरांबरोबर दिवसभर प्रचारात आहे. तर सगळ्या लोकांचा रेण्णी गावामध्ये आम्ही सकाळीच गेलतो, तिथेही घर टू घर प्रचार केला. प्रत्येकाच्या मनात जे घड्याळ आहे, जे आजी अजितदादा जे आपल्यामध्ये नाहीत आणि त्यांना खरंच आता विरोधकाला काय वाटतं की हे मतं मागणं म्हणजे चुकीचं वाटतं, पण आम्ही ते घड्याळावर मतं मागत नाही की अजितदादा जे स्वप्न होतं त्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी घड्याळ हे चिन्ह त्यांचं पक्षाचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहून किंवा त्यांची आठवण काढून आम्ही सगळे मतदारांना आव्हान करतो की खऱ्या अर्थानं दादा ज्या अपघातामध्ये गेले की लोकांचा त्या त्याच्यामध्ये एक विकासाचा हेतूच होता. म्हणजे सकाळी मुंबईवरनं निघणं आणि ह्या सभा घेणं, जिल्हा परिषदा बारामती परत इंदापुरात सुद्धा होत्या सभा, तर त्यांचा एक हेतूच होता, त्यांचा एक उद्देश होता की या जिल्ह्याला महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीतून फार पुढे न्यायचं होतं. मग हे त्यांचं स्वप्न होतं, ते साकार करण्याचाच आम्ही प्रयत्न करतोय. म्हणून तर आम्ही ते चिन्ह आणि दादां दादांना श्रद्धांजली वाहून आम्ही सगळेजण मतदारांना आव्हान करतो की जे स्वप्न होतं दादांचं पुणे जिल्ह्यामध्ये की हे झेडपी जिल्हा परिषद फक्त घड्याळ आली पाहिजे आणि पूर्ण बहुमताने आली पाहिजे, ते स्वप्न आम्ही साकार करतोय.
मी एक शेवटचा प्रश्न विद्यमान उमेदवार आहेत आपले श्रीमंत ढोले यांना विचारतोय. आता कुठंतरी विरोधक जातीपातीचं राजकारण करायला लागल्यात, ओबीसी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न आहे. आपण मराठा समाजाला मोठा भाव म्हणून काय अं, आव्हान करताल?
या या इंदापूर तालुक्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, सन्माननीय आप्पासाहेब जगदाळे आणि दत्तामामा भरणे यांनी माझ्या नावाची शिफारस केली. सन्माननीय अजितदा सर स्वर्गीय अजितदादा यांनी मला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा उमेदवारी जाहीर केली. हे होत असताना एक मोठा भाऊ जातीपातीचं राजकारण न आणता आज जर माझ्याकडे पाहिलं, जो पुढचा उमेदवार आहे त्यांना एकच मला विचारायचं आहे की आपण ज्या जातीचं नाव काढून हे करताय त्या जातीतल्या विद्या एखाद्या कामगारांना किती नोकरी लावली आणि ढोले सरांनी ते ह्या समाजात मराठा समाजातल्या त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये किती शिक्षक आहेत, बाकीचे कर्मचारी आहेत, त्याच्याबरोबर स्कूल बस आहेत, याचा कधी त्यांनी विचार केला नाही. फक्त भांडण लावून स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी कुठं जातीमध्ये ते निर्माण होती का असं मराठा समाज हा माझा मोठा भाऊ आहे. त्यांच्याच त्यांच्याच आदेशानुसार, त्यांच्याच म्हणण्यानुसार इथून पुढच्या काळामध्ये मी वा वागणार आहे. आम्ही लहान भाऊ म्हणून, छोटासा एकदम छोटा छोटा भाऊ म्हणून आमचा समाज त्यांच्या पाठीशी कायम स्वरूपी राहणार आहे. ते सांगतील ते वा वागतील, त्यांचा विचार आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही असलं छोटं मोठं जे जा आता जी लोक पुढारी गाव पुढारी करतात अशा पद्धतीचं नाही, सर्व धर्म समभाव, सर्व बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन त्या काळी शिव राज्य केलेलं होतं. आणि त्याप्रमाणे आपल्या गा तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील आप्पासाहेब हे त्या पावलावर पाऊल ठेवतील.
बेधडकसाठी कैलास पवार.